की एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्र्याची खोटी सही हाणून पत्र आणलेलं आहे. आम्ही जे केलेला भ्रष्टाचार आहे याच्यावरती तुम्ही पांघरून घाला आणि तुमच्या पांघरून याच्यावरती आम्ही पांघरून घालतो. ज्या शेतकऱ्यांनी सरकारी जमिनीवर, गायरान जमिनीवर, त्याच्यानंतर वन खात्याच्या जमिनीवर जे प्रकल्प आहेत त्याच्यात भूसंपादित झालेल्या जमिनीवर सुद्धा यांनी पीक विमे भरले. 1 रुपयात पीक विम्याच्या बाबतीमध्ये एका तालुक्यातले लोक संपूर्ण राज्यामध्ये पीक विमा भरत होते. विनय आवटे हा गेली 20 वर्षापासून कृषी आयुक्तालयातच गरगर गरगर त्या ठिकाणी फिरतो आणि कोणत्याही कृषी आयुक्तालयातल्या कोणत्याही खात्यामध्ये जरी असला तरी सुद्धा पीक विम्याच्या बाबतीमध्ये सगळे धोरणं ठरण्याचा आणि त्याच्यावरती अंमलबजावणी करण्याच्या बाबतीतले सगळी कामं ही त्या एकट्याच व्यक्तीकडे असायची. त्याच्यामधून ह्या खाजगी कंपन्यांना जास्तीत जास्त लाभ कसा होईल, शेतकऱ्यांना विमा कमी कसा मिळेल, म्हणजे शेतकऱ्यांना विमा देणारे लोक जर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना विमा कसा मिळणार नाही याची काळजी करत असतील आणि विमा कंपन्यांकडनं 10-10% रकमा घेऊन त्या ठिकाणी स्कायमेट सारखी हवामान खात्याची ती यंत्रणा उभा करून त्यांच्याकडूनही हप्ते घेऊन आणि मागच्या वर्षीचे आणि त्याच्याही मागच्या वर्षीचे पैसे केंद्र आणि राज्य सरकारच्या हिश्श्याचे कंपन्यांना लगेच अलाउट करायचे. आणि हे रिअल आहे, चौकशी व्हावी. त्या कंपन्यांनी ते पैसे शेअर्समध्ये गुंतवले, खाजगी गुंतवणीमध्ये गुंतवले, त्याच्यावरती व्याज कमवलं. इकडं शेतकऱ्यांना पैसे द्यायचे नाही, फक्त पुढचा हप्ता मात्र मागून घ्यायचा. अशा पद्धतीनं विनय आवटे हा व्यक्ती त्या ठिकाणी काम केलेला आहे. याच्यामुळं अनेक शेतकऱ्यांना विमा सुद्धा त्या ठिकाणी मिळालेला नाही, म्हणून त्याच्यावरती 302 सारखं कलम सुद्धा लागू शकतं चौकशी जर केली तर. आणि शेतकऱ्यांच्या विम्याच्या बाबतीमध्ये अतिशय चुकीच्या पद्धतीने मग कृषी आयुक्तालयातले अधिकारी काही प्रमाणात त्याला जबाबदार आहेत आणि कृषी सचिव कार्यालयातले सुद्धा काही लोक हे विनय आवटेलाच मदत करतात. 20-20 वर्ष माणूस, एक माणूस कसं काय एका ठिकाणी काम करू शकतो? म्हणजे याचं गोडगंबाल हे संपूर्ण पीक विम्याचं वाटोळं ह्या व्यक्तीने केलेलं आहे, त्याच्यामुळं याची चौकशी झाली पाहिजे, अशा प्रकारची माझी मागणी. याच्यामध्ये मुख्य सांख्यिकी या पदावरती आहे, काही वेळा मी म्हणलं ना दुसऱ्या पदावरती सुद्धा आहे, परंतु कोणतेही कृषी आयुक्त आले किंवा आणि त्यांनी काय करायचं, त्यांच्याकडे चार्ज द्यायचा. म्हणजे मंत्रालयापासून काही वेळा तर मंत्री सुद्धा, मी नाव कोणाचं घेणार नाही, परंतु त्यामध्ये जास्त घोटाळे, 1 रुपयाचा पीक विमा कोणत्या कृषी मंत्र्याच्या कालावधीत आला हे तुम्ही पाहून घ्या. आणि ते जे कृषी मंत्री आहेत त्या कृषी मंत्र्यापासून विनय आवटेपर्यंत सगळ्यांचे लागे बांधे हे राहिले. म्हणूनच 1 रुपयात पीक विम्याच्या बाबतीमध्ये एका तालुक्यातले लोक संपूर्ण राज्यामध्ये पीक विमा भरत होते आणि यांच्या रकमा ज्या आहेत ते काही एका जिल्ह्यामध्ये जे विमा भरलेला आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये ते जवळपास 18 ते 20 कोटी रुपये आणि त्याच्या चौकशी ज्या अधिकाऱ्याकडे दिली 565 खोट्या शेतकऱ्यांनी, म्हणजे त्या जिल्ह्यातच राहत नाहीत ते 565 शेतकरी परळी तालुक्यातले आणि त्यांची चौकशी करायच्या ऐवजी फक्त जे पीक विमा भरतात त्या हे नाही का सरकारचे जे ई सेवा केंद्र, त्या 23 ई सेवा केंद्रावरती फक्त कारवाई केली. ज्या शेतकऱ्यांनी सरकारी जमिनीवर, गायरान जमिनीवर, त्याच्यानंतर वन खात्याच्या जमिनीवर जे प्रकल्प आहेत त्याच्यात भूसंपादित झालेल्या जमिनीवर सुद्धा यांनी पीक विमे भरले आणि बीड जिल्ह्यातल्या तर 11च्या 11 तालुक्यात भरले, परभणी जिल्ह्यातल्या जवळजवळ 3, 4, 5 तालुक्यात पैसे भरले. यांची व्याप्ती एवढी वाढत गेली की नागपूरच्या संत्र्याचं सुद्धा आमच्याच जिल्ह्यातले एकाच तालुक्यातले लोक पीक विमा भरत गेले, वर्ध्यामध्ये भरत गेले, अमरावती, जालना, सगळ्यात मोठं प्रकरण आता जे जालन्याचं निघालंय, जालन्यामध्ये सुद्धा आमच्याच लोकांनी पैसे भरलेले, आमच्या म्हणजे तत्कालीन कृषी मंत्र्यांच्या लोकांनी. हे सगळं जे आहे ते हे विनय आवटे आणि इतर कंपन्या जॉईन करून घेत होत्या. नावानिशी पत्र दिलेत मी तत्कालीन कृषी मंत्री आणि याच्या माझ्याकडे एवढा मोठा गठ्ठा आहे, याचे पत्र दिलेत मी, त्याच्या चौकशा सुरू झाल्यात. हे बघा, मी पत्र दिल्याच्या नंतर कालच सभागृहात सांगितलं की मी कृषी निविष्ठा, त्याच्यानंतर नॅनो युरिया, नॅनो DAP, त्याच्यानंतर सोयाबीनच्या बाबतीमधला घोटाळा, कापसाच्या बंडीमधला घोटाळा, या सगळ्याची जी आहे तक्रार केल्याच्या नंतर याच्या चौकशीचा प्रमुख विनय आवटेला केला आणि विनय आवटेची ज्यावेळेस तक्रार केली त्यावेळेस ह्या 78 ज्या कृषी निविष्ठा कंपन्या आहेत ज्या अधिकाऱ्यांशी संबंधित आहेत त्या 78 कंपन्यामधल्या 2 कंपन्या एका माजी अधिकाऱ्याच्या मालकीच्या होत्या. त्या रिटायर अधिकाऱ्याला यांच्या चौकशीचा प्रमुख केला. म्हणजे आम्ही जे केलेला भ्रष्टाचार आहे याच्यावरती तुम्ही पांघरून घाला आणि तुमच्या पांघरून याच्यावरती आम्ही पांघरून घालतो, हा धंदा त्या ठिकाणी झालेला. सगळा जो गैरव्यवहार आहे हा मेजॉरिटी आमच्या जिल्ह्याचे कृषी मंत्री होते त्या कालावधीत जास्तीचा झालेला आहे. तो पूर्वी अब्दुल सत्तारांच्या कालावधीत एवढा झालेला नाही, त्याच्यानंतर आत्ताचे जे शिक्षण मंत्री आहेत त्यांच्या कालावधीत झालेला नाही. आणि माझं तर स्पष्ट मत आहे की मी काही नावं घेतलेली आहेत तिथं काल. हे जे खातं जे आहे ते मुळात जेलमध्ये गेलेले आकाश चालवत होते, आमच्या जिल्ह्याचे कृषी मंत्री चालवत नव्हते. या कृषी खात्यातले अधिकारी, पीक विमा कंपन्यांचे अधिकारी, कृषी निविष्ठावाले अधिकारी यांची पुढं पुढं हिंमत एवढी झालेली आहे की एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्र्याची खोटी सही हाणून पत्र आणलेलं आहे किरण जाधवच्या नियुक्तीसाठी. कारण 15 वर्ष तो गुण नियंत्रणवरती होता, गुण नियंत्रण खातं, त्याची नियुक्ती करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री यांचं खोटं पत्र जोडलेलं आहे. कारण मी नंतर माहितीच्या अधिकारात ते पत्र मागितलं, मला पत्र द्या, तर कृषी खात्याकडे ते पत्र सुद्धा नाही, पण नोट मात्र त्या पत्रावर पुटअप झाली आणि त्याच्यावरती किरण जाधवची नियुक्ती गुण नियंत्रण विभागात 15 वर्षाच्या नंतर सुद्धा झाली.
आपल्याला.